कुंभ राशी जून महिन्यात येणार वादळ, ब्रह्मदेवाने स्वतः या गोष्टी लिहिल्या आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशी ह्या राशीचा स्वामी शनी असूनही या राशीचे जीवन ब्रह्मदेवाच्या गोड योजनांनी भरलेलं आहे. कुंभ राशी म्हणजे केवळ बौद्धिकता नव्हे, तर नीतीच्या अनोख्या प्रयोगशाळेतील एक अशा आत्म्याचे प्रतीक आहे ज्याचं जीवन सर्वसामान्य नसतं. खाली दिलेल्या 10 गोष्टी या ब्रह्मदेवाने कुंभ राशीसाठी लिहिलेल्या आहेत, त्या टाळता येत नाहीत आणि त्या घडणारच. हा लेख वाचताना तुम्हाला स्वतःचे जीवन डोळ्यासमोर उभे राहिले तर समजून जा की हे लिहिले गेले हे तुमच्यासाठीच जन्माच्या घरातच लपलेलं असतं. आत्म्याचा पहिला संघर्ष, अपारंपरिक घरात जन्म. कुंभ राशीचे अनेक जातक हे अशा घरात जन्म घेतात जिथे संघर्ष, एकटेपणा किंवा भावनांना समजून घेणारे नातेवाईक असतात. ब्रह्मदेवाने हे मुद्दाम घडवलं असतं, कारण का एखादी आत्मा जर भविष्यात मार्गदर्शक बनणार असेल तर त्याला पहिल्यांदा मार्ग हरवलेला अनुभवायला हवा. त्या घरात कोणाचं मन जुळत नाही. आपुलकीपेक्षा अपेक्षा जास्त, तुमच्या भावनांना हसून उडवणारी लोकांनी सतत तुम्ही वेगळे आहात ही भावना. यातूनच कुंभ राशीचा आत्मा स्वतःचा सत्य शोधायला लागतो. खऱ्या प्रेमात पाहिले तर हे कुंभ अटळ प्रेमाद्वारे आत्मशुद्धी. कुंभ राशींच्या अनेक जातकांचे पहिले प्रेम हे प्रचंड गोड, खोल आणि अपरंपरागत असते. पण त्यात ब्रह्मदेव वियोग लिहून ठेवतो, कारण तुम्ही माणूस म्हणून जिथे अडकतात तिथून आत्मा मुक्त व्हायला. म्हणून तुम्ही प्रेमात इतका गुंतता की तिथूनच तुमचं हृदय विदीर्ण होऊन नवीन जन्म घेते. याच प्रेमभंगानंतर काही जण अध्यात्मात जातात आणि काही जण क्रांतिकारी बनतात आणि काही जमवण्याच्या वाटेने स्वतःमध्ये हरवतात. हे तुमचं स्वतः हतबल प्रकाश शोधण्याचं प्रारंभ बिंदू असतो. मैत्री, नाते, घर सगळीकडून एकच शिकवण की तुम्ही किती वेगळे आहात. तुम्ही कुंभ राशींच्या जीवनात एक वेळा अशी येते जिथे तुम्हाला कोणीही पूर्ण समजून घेत नाही. मित्र बदलतात, कुटुंबाचे निर्णय तुमच्या विरोधात जातात, प्रेमात दुरावा येतो. हे का घडतं? तर कारण ब्रह्मदेव तुमचं स्वतःवर अवलंबून असणं शिकवत असतो. तो म्हणतो की तुम्ही तो समाजातला आहेस, पण समाजासारखा नाहीस. तुमचं हे वेगळंपण तुम्हाला एकटं करणार नसून दिव्य बनवणार आहे. सगळं गमावल्यावरच खरा आशीर्वाद मिळतो. एक काळ असा येतो विजेते शून्य उरतो. कुंभ राशींच्या आयुष्यात एक असा टप्पा ठरलेलाच असतो जिथे नोकरी जाते आणि आर्थिक नुकसान न आता मोडतं किंवा तब्येतीची मोठी संकटे येतात. हे शून्य टाळता येत नाही, पण हे शून्य तुम्हाला आत्मबळ, आत्मभान आणि दैवी दिशा दाखवतो. ब्रह्मदेव तुमचं आयुष्य कोरतो, जेणेकरून तुम्ही ते नवीन अर्थाने लिहू शकता. अचानक एखादी व्यक्ती जिथे जिथे प्रवेश नेतेच ठरवलेला असतो तिथे ही व्यक्ती, एखादा गुरु, एखादा जोडीदार, एखादा मित्र किंवा अगदी अनोळखी माणूस, ही व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येते आणि तुमचं जगच पालटून टाकते. ती तुम्हाला एखाद्या मिशनकडे नेते, आयुष्यातल्या रहस्याचे उत्तर देऊन जाते. कुंभ राशींच्या जीवनात अशा व्यक्ती एकदा तरी येतात आणि ती नीतीचा खेळ असते. आधी यंत्रणा समजून घ्या, मग ती मांडा. बंडखोर आत्म्याची योजना. तुमचं जीवन नियमावर अवलंबून चालणार नाही. तुमच्यामुळेच नियम बदलण्यासाठी झालेले आहेत. शिक्षण, नोकरी, समाजाचे नियम यामध्ये सुरुवातीला अडखळता, पण नंतर तुम्ही स्वतःच यंत्रणेला नवा चेहरा देता. कुंभराशींचे लोक वैज्ञानिक, समाजसुधारक, शोधक आणि आध्यात्मिक जागरणकर्ता म्हणून बाहेरून विद्रोही पण आतून दैवी असता. माणसं जातात पण ज्ञान राहतं. तुमच्या दुःखामागे दिव्य उरतो. तुम्हाला खूप लवकर एक गोष्ट समजते, जीवनात कोणतीच गोष्ट कायम नाही. हे समजल्यावर तुमचं दुःख कमी होतं आणि तुमचं ज्ञान वाढतं. हे ज्ञान म्हणजे तुमच्या अनुभवाचे सारं. तुमचं मन आणि भविष्यकाळात दुसऱ्यांसाठी प्रकाश वाट बनवणार. गूढशक्तीचा उगम, भविष्याची जाण, स्वप्नांमधून संकेत, अदृश्य संपर्क. कुंभराशींच्या जातकांमध्ये असतो एक अलौकिक सेन्सिटिव्हनेस. तुम्हाला तुमच्या लोकांच्या मनातले विचार कधी जाणवतात. तुमच्या स्वप्न तुमच्यावर काहीतरी सांगून जातं किंवा अचानक तुम्ही काहीतरी भविष्यवाणी करता आणि ते खरी ठरते. हा योग फुकट नाही, हा पूर्वजन्मातील तपश्चर्याचा पारंपरिक परिपाक असतो. अखेरच्या क्षणी होणारे आर्थिक क्रांती, पण त्याआधी 7 वेळा परीक्षा. कुंभराशींच्या आर्थिक जीवनात अडथळे खूप असतात. 7 वेळा प्रयत्न होतात, अपयश येत, पण 8व्या वेळेला अचानक अशी संधी मिळते जी नेतेने राखून ठेवलेली असते. आणि यश केवळ त्यालाच मिळतं जो लोक न करता कर्म करत राहतो, ज्याचं हृदय शुद्ध असतं, ज्याचं ध्येय वैयक्तिक नव्हे तर सामूहिक असतं. अखेर स्वतःचा मार्ग तयार करणे. समाजाला जगवण्यासाठी कुंभराशींचा अंतिम टप्पा म्हणजेच स्वतःचं जीवन इतरांसाठी आरसा बनवला. तुम्ही कदाचित ग्रंथ लिहा किंवा तुम्हाला इतर ठिकाणावर ज्ञान घ्याल, विद्यार्थ्यांना दिशा दाखवाल किंवा केवळ मनातून लोकांना वाट दाखवाल, पण हे अटळ आहे की तुम्ही कोणाचे तरी आयुष्य बदलणार आहात. आता काही विशेष संदेश आहेत. कुंभराशींचा प्रवास म्हणजे एखाद्या ऋषीचा कठीण तपस्वी मार्ग. त्याला गोड अनुभव, कठीण परीक्षा आणि विलक्षण उठाव मिळतो, कारण त्याच्या आत्म्याचे लक्ष ही केवळ स्वतःसाठी नसतं तर संपूर्ण मानवतेसाठी असतं.
या 10 गोष्टी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या आहेत, त्या होणारच आणि त्या होतातच. तेव्हा तुम्ही सामान्य नसता तर दैवी नेतीचा भाग असता. कुंभराशी ब्रह्मदेवाच्या लेखणीतील शेवटचं वाक्य. कुंभराशीचा आत्म्याचा प्रवास म्हणजे केवळ जन्म ते मृत्यू असा भौतिक प्रवास नसतो. तो एक देवतेने लिहिलेला आत्मद्वाराचा ग्रंथ असतो, ज्यात प्रत्येक ओळीत प्रत्येक अध्याय आहेत आणि प्रत्येक पानावर काहीतरी रहस्य दडलेलं आहे. तुमचं बालपण जगातलं भीषण वास्तव दाखवतो, तर तुमचं तारुण्य मनाच्या खोल कपाटात दडलेली तळमळ. त्याला ब्रह्मदेवाने पृथ्वीवर पाठवलेलं असता काही खोल कर्माची फळं स्वीकारण्यासाठी, काही लोकांचे पाप स्वतःवर घेऊन त्यांना मुक्त करण्यासाठी आणि काहींच्या डोळ्यात डोळे भिडून त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दाखवण्यासाठी. ब्रह्मदेवाचे अंतिम वाक्य असतं, जिथे सगळं संपतं तिथूनच कुंभराशींचे खरे जीवन सुरू होतं. तुम्ही जेव्हा सगळं गमावता तेव्हाच नवीन जीवन तुम्हाला सगळं देतं. जेव्हा लोक सोडून जातात तेव्हाच तुम्ही स्वतःला भेटता. जेव्हा दुःख पूरक मोडतो तेव्हाच आत्मा पुन्हा उगम पावतात आणि जेव्हा सगळं शांत वाटतं तेव्हाच ब्रह्मदेव तुमच्याशी संवाद करतात. कुंभराशी हे राशीचे नाव नसून एक गुप्त मिशन आहे. तुम्ही निवडले गेलेले आहात आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात सामान्य असणं शक्यच नाही, कारण देव तुम्हाला प्रकाशासाठी तयार करत आहे. कुंभराशी म्हणजे चालत्या शरीरात अज्ञान ऋषींचा आत्मा. त्यांचं दुःखही विश्वास दुःख असतं आणि त्यांचं मन म्हणजे ब्रह्मदेवाचे भाष्य. अशा प्रकारे कुंभराशींबद्दल माहिती तुम्हाला सांगितली. ती माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.